आता ट्रॅफिक नियम मोडणे परवडणार नाही दंडाचे नवे दर पाहून वाहन वापरणेच सोडून द्याल तुम्ही जर नेहमीच वाहतुकीचे नियम मोडत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आहे आता जर तुम्ही रस्त्यावर वाहतुकीचे नियम पाळले नाहीत तर तुम्हाला तीन नवे तर दहा पट दंड भरावा लागणार आहे कारण नवीन मोटार वाहन दंड दोन हजार पंचवीस एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू झाला आहे दंडाव्यतिरिक्त तुरुंगवास आणि सामुदायिक सेवेची देखील तरतूद करण्यात आली आहे जर तुम्ही हेल्मेट न घालता दुचाकी चालवताना आढळलात तर तुम्हाला एक हजार रुपये दंड आकारला जाईल यासोबतच ड्रायव्हिंग लायसन्स देखील तीन महिन्यांसाठी रद्द केले जाईल पूर्वी जर तुम्ही ही चूक केली तर शंभर रुपये दंड आकारला जात होता जर दोनपेक्षा जास्त लोक प्रवास करत असाल तर तुम्हाला एक हजार रुपये द्यावे लागतील सीट बेल्ट न लावता गाडी चालवताना पकडल्यास एक हजार रुपये दंड आकारला जाईल यापूर्वी यासाठी शंभर रुपयाची तरतूद होती दुसरीकडे तुम्ही सिग्नल तोडलात तर तुम्हाला पाचशे रुपयांऐवजी तुम्हाला पाच हजार रुपये दंड द्यावा लागेल वाहन चालवत असताना जर कोण फोनवर बोलत असतील तर यासाठी पाचशे रुपयाऐवजी पाच हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे रस्त्यावर निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त वेगाने गाडी चालवल्यास आणि स्टंट केल्यास किंवा धोकादायक पद्धतीने गाडी चालवल्यास रुपये दंड दंड आकारण्यात येणार आहे पिऊन गाडी चालवत असेल तर रुपये आणि किंवा सहा महिने कारावासाची तरतूद आहे दुसऱ्यांदा असे करताना आढळल्यास पंधरा हजार रुपयांपर्यंत दंड किंवा दोन वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो रुग्णवाहिकासारख्या आपत्कालीन सेवांचा मार्ग अडवला तर त्याला दहा हजार रुपये दंड भरावा लागेल जर तुमच्याकडे ड्रायविंग लायसन्स नसेल तर पाचशे रुपयांऐवजी पाच हजार रुपये दंड द्यावे लागणार आहे तसेच जर तुम्ही इन्शुरन्स शिवाय गाडी चालवत असाल तर तुम्हाला दोन हजार रुपये दंड किंवा तीन महिन्यांचा तुरुंगवासी होऊ शकतो जर मूल अठरा वर्षांपेक्षा कमी वयाचे असेल आणि तो वाहन चालवताना आढळला तर त्याला पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो यासोबतच त्या वाहनाची नोंदणी देखील एक वर्षासाठी रद्द केली जाईल वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स दिले जाणार नाही या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कडाई फिश शीख कडाई तयार करून मिळेल पत्ता दत्तनगर मार्कंडेय जलतरण सोलापूर संपर्क नंबर नाईन नाईन टू थ्री झिरो सिक्स एट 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 टू